नमस्कार विद्यार्थी मित्रांनो सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आज आपण एम आय डी सी ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वन हा इंग्लिशमधून घेणार आहोत याच्या आधी आपलं एक लेक्चर झालेलं होतं आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत तर वेळ न दवडता आपण पहिला प्रश्न घेऊ सेक्शन थर्टी थ्री एट ऑफ द महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वन गिव्ज द पावर टू द कलेक्टर टू हिअर विच कॅटेगरी ऑफ विटनेसेस इफ नीडेड एनी पर्टिक्युलर केस त्याचा आन्सर येतो एक्सपर्ट ठीक आहे त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे एम आय डी ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वन अप्लायज टू विस सिटी ऑर स्टेट आणि याचा आन्सर आहे महाराष्ट्र बरं पुढे जाऊ आपण क्वेश्चन नंबर थ्री आहे अंडर विच सर्कमस्टान्सेस अ मेंबर नॉर्मली शेल नॉट अटेंड द पर्टिक्युलर मिटिंग ऑफ द एम आय डी कॉर्परेशन ठीक आहे याचा आन्सर आहे इन केस द मेंबर हॅज एनी इंटरेस्ट डायरेक्टली और इनडायरेक्टली इन द प्रपोजल बीइंग डिस्कस्ड इन द मिटिंग जर तो माणूस त्याचा इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली असा इंटरेस्ट असेल तर तो त्या मिटिंगमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही पुढचा प्रश्न घेऊ आपण क्वेश्चन नंबर फोर ॲज पर द प्रोविजन ऑफ द सेक्शन थर्टी नाईन थ्री ऑफ द एम आय डी ए नाईन्टीन सिक्स्टी वन विच ऑफ द फॉलोईंग स्पेसिफिक मोड ऑफ डिस्पोजल ऑफ लँड बाय द कॉपरेशन शेल कन्स्ट्रक्टेड ॲज अनेबलिंग इट ऑफ अ सच अ ऑफ सच अ डिस्पोजल ठीक आहे याचा आन्सर येतं बाय वे ऑफ क्रिएशन ऑफ एन इजमेंट ठीक आहे पुढचा प्रश्न घेऊ आपण क्वेश्चन नंबर फाईव्ह सेक्शन थर्टी फोर ऑफ द एम आय डी ए नाईन्टीन सिक्स्टी वन प्रायमरी लीग डील्स विथ विच ऑफ द फॉलोईंग याचा उत्तर आहे अपील टू द कोर्ट ठीक आहे पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न घेऊ आपण Question number 6. As per the provision 3 of the section 32, two of the MIDA 1961, if the land land, sorry, if the land proposal to be acquired falls within the area of more than one block in the district concerned of scheduled area, then the state government shall specifically consult which of the following before such acquisition. ठीक आहे याचा आन्सर येतं ग्रामसभाज अँड जिल्हा परिषद पुढचा प्रश्न घेऊ द क्लॉज एफ ऑफ द सब सेक्शन टू ऑफ सेक्शन सिक्स्टी थ्री गिव्स द स्टेट गव्हर्मेंट द पावर टू मेक रूल्स पटेनिंग स्पेसिफिकली टू विच मॅटर ऑफ विच मॅटर दॅट आर गिवन अंडर विच सेक्शन ऑफ द एम आय डी ए 1961. आता यांच याचा आन्सर येतं सेक्शन ट्वेंटी सेवन ठीक आहे स्टुडंट आज आपण सातच प्रश्न घेतो आहे पुढचे प्रश्न मी गोळा करते लिहिते आणि तुमच्यासमोर आणते तोपर्यंत बाय थँक्यू